काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देव्हारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
एका युवतीवरती लैंगिक अत्याचार झाल्याबद्दलची फिर्याद दाखल झालेली आहे. त्या संदर्भात अ, तपास सुरू आहे. आज आम्ही ह्या प्रकरणामध्ये एक अ, तपास पथक एस आय टीची स्थापना केलेली आहे. त्याच्यामध्ये एक महिला इन्स्पेक्टर या तपासी अधिकारी असणार आहेत. त्यांच्या मदतीला अजून दोन महिला उपनिरीक्षक आणि इतर पोलीस पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश केलेला आहे, ज्याच्यामध्ये तांत्रिक तपास अ, करणारे कर्मचारी, सायंटिफिक तपासात ज्यांना अनुभव आहे असे कम कर्मचाऱ्यांचा समावेश केलेला आहे. ह्या गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्ही सर्व अंगाने तपास करत आहोत. त्यासाठी वेगवेगळी पथकं कार्यरत आहेत. अ, अनेक लोकांच्याकडे विचारपूस करण्याचं काम चालू आहे, अधिक माहिती घेण्याचं काम चालू आहे आणि लवकरच याबद्दलचे विस्तृत अपडेट आपल्या सर्वांना देता येतील. Thank you.
Sir, Hindi.